वीस तारखेला जी घटना घडली त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? काय ग्रामस्थ कोणती भूमिका घेणार आहेत?
ती घटना घडलेली अक्षरशः निंदनीय आहे. गावाला काळिंबा फासणारी, अल्प मुलीची, लहान लहान मुली शाळेला जातात, मुलं त्यांची छेड काढतात आणि अ, आज एफ आर I दायर अ, दाखल करायची आपल्याला. काल एका मुलीला दम दिला, आमच्याच मुलीला दम दिला, ती सुद्धा एफ आर I आपण दाखल करणार आहे. आणि जे जे कोणी असतील, अल्पवयीन असू द्या किंवा वयाने परिपूर्ण असू द्या, सर्वांना चांगली कडक शिक्षा झाली पाहिजे ही माझी इच्छा आहे.
आणि शाळेच्या तिथं खालच्या साईडला ज्या झोपड्या आहेत त्या झोपड्यांचं तुम्ही काय करणार? कारण आज विषय हा एफ आय आर दाखल झाल्यानंतर आजचा विषय संपून जाईल, परंतु अनेक मुलं मुली त्या अ, रोडने जाणार आहे.
हम्म. हम्म.
मग तुम्ही त्या झोपड्यांचं करणार काय? तुम्ही त्यांना दुसरीकडे जागा देणार, काय
सात तारखेला ग्रामसभा.
हम्म.
करणार, नक्की काय करणार ते सांगा.
काय काय झाले, आता सात तारखेला आपण मिटिंग ठेवलेली आहे. सर्वांमध्ये आता माझी इच्छा आहे त्या झोपड्या तिथं राहिलं नाही पाहिजे आणि अशा प्रवृत्तीची माणसं गावात नकोय, कधीच नकोय आम्हाला. आणि हे प्रकार जवळजवळ दोन तीन वर्ष चालू आहेत शाळेसंदर्भात, त्याच्यावर कुठंतरी जरब बसली पाहिजे ही सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. त्यासाठी आपण सात तारखेला मिटिंग धरतोय आणि त्यांना कशा प- प्रकारे इथून काढता येईल कायदेशीर थोडं सल्लं घेऊन हे करू नये ना. आज ते पंचेचाळीस वर्ष इथं राहतात, त्यांची राशन कार्ड आहे, समजा विचार करून समजा करून आपण शंभर टक्के त्यांना काढण्याचाच प्रयत्न करणार आहे.
शाळा व्यवस्था शाळा व्यवस्थापन समिती यावरती काय निर्णय घेणार आणि मुली मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी गाव घेणार का? जर ते त्यांना राशन कार्ड भेटले, ते गावचे स्थायिक झालेत, तर मग अ, मुलींची जबाबदारी कोण घेणार?
हम्म. नाही नाही, जरी ते स्थायिक झाले असेल ना, आपण तो अभ्यास करून वकिलाला विचारून ते कसे इथून जातील शंभर टक्के हे आपल्याला बघायचंय, ते आपल्याला नकोच आहे तिथं. आणि नाही ना कायदेशीर नाही बसलं ना, आपण मी म्हणतो धाक दाखवून किंवा दमदाटी करून त्यांना इथून घालू, काय फरक पडत नाही.
ग्रामसभेच्या ठरावाने ग्रामसभेच्या ठरावाने
ग्रामसभेच्या ठराव घेऊन ते आपण करणार आहे, दमदाटी नाही, ग्रामसभेचा ठराव घेऊन आपण ते करणार आहे.
यांनी एकवीस तारखेला जी घटना घडली ती एकदम निंदनीय आहे. यामध्ये जे कोणी आरोपी असतील, जी मुलं शाळेमध्ये मुलींना जाऊन धमक धमक्या देतात, कुणाकडे मुलींचे उघडे फोटो असतील किंवा काय असेल, ह्या पोरांना कायदेशीर कारवाई करून अटक करणे किंवा फाशी देणे हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. कारण आज एकाला सोडलं तर अशी घटना गावात पुन्हा पुन्हा घटना घडतील. ते कुठल्या जातीचं आहे किंवा कुठल्या काय याच्याशी याचा काही संबंध नाही आहे. ही घटना एका सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलीची घडलेली आहे. आज गावात इतके गंभीर घटना घडत घडायचे कारण असे का गावामध्ये गांजाचा धंदा चालू आहे. आज बाहेरची लोक येऊन इथं गावात स्मशानभूमीवरती अं, गांजाची तरुण तरुण पोरं आहेत, अल्पवयीन पोरं आहेत का ती गांजाच्या पुड्या नेतात आणि इथं खाली अं, स्मशानभूमीपाशी जाऊन गांजा ओढीत बसतात, रस्त्यावरती उभे असतात. तर यासाठी गावची सात तारखेला ग्रामसभा आयोजित केलेली आहे.
जेणेकरून सगळ्या लोकांनी चास, ठाकरवाडी, कडेवाडी सगळ्या लोकांनी सगळ्या लोकांची मुली तिथं शाळेमध्ये शिकतात. आहे आपल्या कुटुंबातली मुलं आहे, आपल्या कुटुंबातली मुलं जरी दोषी असतील तरी त्यांच्यावरती कडक कारवाई ही झालीच पाहिजे. पोलीस प्रशासनाला आता जाऊन आम्ही फिर्याद दाखल करणार आहे. आमच्याबरोबर पत्रकार Sneha Barve पण आहेत, त्यांच्या कायदेशीर त्यांच्याकडून पण काही माहिती घेऊन आम्ही याच्या पुढच्या ही जी लोक इथं बसलेली आहेत ते बसलेत, काय हरकत नाही. गावाने त्यावेळेस त्यांना गावची माणसं म्हणून त्यांना जागा दिल्या, जागा दिल्या म्हणजे गावच्या गायरान जागेमध्ये ते बसलेले आहेत. त्यांना गावच्या गायरान जागेमध्ये बसता येणार नाही. त्यांना जागा गाव त्यांना जर घरं बांधायची असेल त्यांनी गावात कुठेही जमिनी खरेदी करा, तिथून गावच्या शासकीय
कशाला जमिनी खरेदी करा? जमिनी खरेदीच नाही करायची
जाऊ
ऐका ऐका
अजिबात.
दे, जाऊ दे, बाईट देतो हे मधु
नकोच आहे ती गावात. गावात नकोच आहे, गरजच नाही त्यांची अजिबात.
स्नेहा मधु अण्णाला देऊ दे.
गावच्या शासकीय गावच्या शासकीय जागेमध्ये त्यांना राहता येणार नाही. यासाठी सात तारखेला इथं ग्रामसभा लावायची आहे. सर्वानुमते जो निर्णय होईल त्या झोपड्या काढून त्यांनी त्यांचा मार्ग शोधणे, त्यांनी त्यांच्या जागा घेऊन तुम्ही गावात राहा, नाही तर अजून कुठं राहा, याच्याशी गावाला घेणं देणं नाही.
आता मला एक प्रश्न विचारायचा आहे. शाळेच्या संस्थेवरती जी अ, पदाधिकारी आहेत त्यांची मुलं वेगवेगळ्या शाळांमध्ये शिकतायत, त्यांची मुलं ह्या संत ज्ञानेश्वर विद्यालयात शिकत नाहीयेत, तरी सुद्धा ते संस्थेवरती आहेत. याच्यावरती काय अ, निर्णय घेणार? आणि ज्या ज्या लोकांची मुलं त्या संस्थेत शिकतायत त्याच लोकांना संस्थेत संस्थेच्या अ, वेगवेगळ्या पदांवर घेतलं पाहिजे. परंतु हे असं न होता गावात एक वेगळा गट तयार होतोय आणि वेगळं राजकारण शिजतंय का?
आज गावची परिस्थिती अशी आहे. आता मी या जिल्हा परिषदच्या शाळा पाहतो, तसा शासकीय नियमाप्रमाणे ज्यांची मुलं त्या शाळेमध्ये शिकत असतील तर त्यांनाच तिथं त्या बॉडीवरती राहण्याचा अधिकार आहे. पण आज एवढी मोठी संस्था चालवायची, गावची समजा काही राजकीय म्हणजे शैक्षणिक राजकीय याच्यात जे काही पुढारी लोक असतील, म्हणजे थोडीशी मा यांनी मान मान सन्मानाने मोठे लोक असतील, जेणेकरून बुवा शाळेला दोन रुपयाचा निधी येऊ शकतो किंवा काय, अशा काही गोष्टींमुळं गावचे जे समजा समाजात वावना वावरणारे जे नेते त्यांना तिथं शाळेच्या संस्थेवरती घेतलेलं आहे. पण त्याचबरोबर समजा त्या लोकांची दोन तीन टक्के त्या लोकांची फक्त दोन तीन लोक टक्केच लोकसंख्या पाहिजे, पण जे ज्या मु ज्या लोकांची मुलात जिथं विद्यार्थी शिकतात त्यांच्या कुटुंबातले प्रत्येक जर पालक जर तिथं घेतले तर आज जे या शाळेत घटना घडतात, समजा आज आता आज परिस्थिती काय झाली, यांची मुलं शाळेत शिकायला नाही, जे संचालक मंडळ आहे यांची मुलं शाळेत शिकायला नाही, त्याच्यामुळे जी त्या महिन्यापूर्वी जी घटना घडली होती का शाळेमध्ये ती काही मुलीची छेड काढली होती किंवा इकडं साईडला चिठ्ठ्या देऊन चॉकलेट देऊन इकडं साईडला पुरी बोलू त्यांच्यावर ते अत्याचार अत्याचार करतात, बळजबरी करतात. या गोष्टी जर समजा पालक जर तिथं संचालक मंडळावर असता तर ही त्यावेळेस महिन्यापूर्वीच गोष्ट पालकांच्या कानावर पडली असती, या का गावात गोष्ट पसरली असती त्यावेळेसच निर्णय घेता आला असता, त्यावेळेस पालक स्वतःना पालकांना कळाला असतं तर पालकांनी जाऊन पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असती. पण हे संचालक मंडळ अशा पद्धतीने असल्यामुळे यांची यांची मुलं तिथं शाळेत नसल्यामुळे जे काही तक्रार करायला जस्ती नाही, याच्यात गावचे राजकीय नेते शंभर टक्के असावा, पण त्यांचं एक प्रमाण असावा आणि जे पालक आहेत, व्यवस्थापन समिती याच्या त्याच्यावरती जे शाळेत ज्यांची मुलं आहेत ना, अशीच लोक तिथं शिक्षण संस्थेवरती पाहिजे.
पत्रकार स्नेहा बारवे यांनी जो संचालक मंडळाबद्दल प्रश्न विचारला की ज्यांची मुलं ह्या शाळेत शिकतात असेच व्यक्ती त्या संस्थेवर संचालक असावं. ही संस्था एकोणीसशे बहात्तर साली चास गावामध्ये स्थापन झाली. सर्व गा ग्रामस्थांनी खूप परिश्रम घेऊन ही संस्था खूप मोठी केलेली आहे. तर हे आता जी एकवीस तारखेला जी घटना झाली ही अतिशय निंदनीय आहे. आता पत्रकारांनी आम्हाला जो प्रश्न विचारला की ज्याचे मुलं शाळेत आहेत तेच संचालक असावं, तर मी या ठिकाणी एकच या ठिकाणी विनंती करतो की या ठिकाणी आता उपाध्यक्ष अध्यक्ष यांच्याशी मी स्वतःच्या संस्थेचा संचालक आहे. या ठिकाणी माझ्या शेजारी माऊली बोर माजी सरपंच आहेत आमचे, की मी तुमच्या मताशी पूर्ण सहमत आहे. ज्यांची मुलं शाळेत आहेत अशा निम्म्या माणसांना तरी त्या संस्थेत संचालक असायला पाहिजे. मी माझ्या संचालक मंडळाची ह्या महिन्यामध्ये मिटिंग घेऊन असा एक प्रस्ताव मांडणार आहे की खरोखर ज्यांची मुलं शाळेत आहेत त्यांनाच संचालक, निम्मी तरी लोक संचालक असली पाहिजे.
सत्तर टक्के
सत नाही नाही निम पन्नास टक्के तरी. आणि असा निर्णय घेऊ आम्ही हा प्रश्न या ठिकाणी मिटवणार आहोत. मी विद्यार्थी आहे मला आणि या घटनेच
माझी मुलं त्या शाळेत शिकली आहे, माझी मुलं या शाळेत शिकली आहे.
माझी मुलं या शाळेत शिकली, मी या शाळेत शिकलो म्हणून मी त्या ठिकाणी संचालक आहे. तर आम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष सगळे संचालक मंडळ बसून एका महिनाभरात आम्ही असा निर्णय घेऊ की ज्यांची मुलं शाळेत आहेत ते निम्मे तरी या संस्थेत संचालक पाहिजे. हा निर्णय घेऊन आम्ही हा विषय तडीस लावू. आता स्नेहा बारवे मुलीचे मयत मुलीचे आई वडील आम्ही सर्व ग्रामस्थ घोडेगाव पोलीस स्टेशनला जाणार आहोत, रितसर फिर्याद देणार आहोत. आणि पोलीस स्टेशनलाही माझी या ठिकाणी विनंती आहे, तुम्ही आम्ही रितसर कंप्लेंट करून सुद्धा त्या मुलांवर ताबडतोब ऍक्शन घेतली नाही तर बाकी आम्ही पोलीस स्टेशनवर मोर्चा नेणार.
उद्या उद्या महिला आणि
उद्याला नक्की मोर्चा नेणार. आम्ही ज्यावेळेस कंप्लेंट करणार त्या दोन तासातच त्या मुलांवर ऍक्शन झाली पाहिजे, ही माझी पोलीस स्टेशनला विनंती आहे.
उद्या शांततेत मोर्चा.
आणि उद्या शांततेने ऍक्शन झाली नाही तर उद्या आम्ही शांततेने पोलीस स्टेशनवर मोर्चा नेणार आहोत.
आज आम्ही चास गावातील सर्व ग्रामस्थ घोडेगाव पोलीस स्टेशन येथे त्या घोडेगाव पोलीस स्टेशनचे ए पी आय मान्य सागरजी पवार साहेब यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. खरं तर सकाळी सागर पवार साहेब आमच्या चास गाव त्या ठिकाणी आले होते. आमची गावची त्या ठिकाणी एक बैठक झाली आणि बैठकीनंतर आम्ही काही ठराविक ग्रामस्थ या ठिकाणी साहेबांकडे आलो होतो. तर साहेबांनी एकवीस तारखेला जी आमच्या गावामध्ये घटना झालेली त्याबद्दल साहेबांशी सविस्तर चर्चा या ठिकाणी केली आणि साहेबांनी तपास कुठपर्यंत कसा केला आहे त्याची सागर पवार साहेबांनी आम्हाला सर्व ग्रामस्थांना त्यांनी माहिती दिली आणि आमचं बऱ्यापैकी शंकेचं निरसन गावातील सर्व लोकांचं त्यांनी करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आम्ही आमच्या काही मागण्या आहेत त्या साहेबांपुढं मांडलेल्या आहे. साहेब म्हटले की येत्या दोन दिवसामध्ये नक्कीच त्याच्यामध्ये सुधारणा त्या ठिकाणी झालेली असेल. आणि आम्ही साहेबांना अजून एक विनंती केली, की जशी एकवीस तारखेची घटना आमच्या गावामध्ये घडली, अशाच प्रकारचे पुन्हा अनुचित प्रकार आमच्या गावात घडू नये यासाठी जे काही आपल्या सर्वतोपरी प्रयत्न करता येतील त्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ आज एकत्र झालेलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की गाव ज्यावेळेस एकत्र होतं त्यावेळेस अशा काही घटना, अप्रिय घटना गावामध्ये घडू नये यासाठीच एकत्र येत असतं. त्यामुळे गावातील सर्व ज्येष्ठ असतील, नागरिक, आमचे महिला भगिनी असतील, त्यांची सगळ्यांची आज सा सागर पवार साहेबांनी व्यवस्थित मिटिंग घेतल्यानंतर त्यांचं सगळ्यांचं शंकेचं निरसन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आम्ही साहेबांना सांगितले की साहेब, की येत्या काळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त चास या गावाकडे लक्ष देऊन आमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याचं निरसन तुम्ही करावं, असं आम्ही त्यांनी सगळ्यांना मिळून त्यांना विनंती केली. आणि त्यांनी सुद्धा आमच्या सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी शब्द दिला आहे की येत्या काळामध्ये की तुमच्या गावामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी आम्ही लक्ष देऊ आणि तुमचं जे काही शंका असतील किंवा जे काही तक्रार असतील त्याचं निवारण करायचा प्रयत्न त्या ठिकाणी करू.
नमस्कार, मी A P I Sagar Bhagwan Pawar, Ghodegaon police Thane प्रभारी अधिकारी. आपल्या या घोडेगाव पोलीस ठाण्या हद्दीतील चास गावामध्ये दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी एका अल्पवयीन मुलीने आत्महत्या केलेल्याची खबर नोंद झालेली आहे. ते याबाबत अकस्मात रजिस्टर नंबर अठ्ठावन्न ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दा सॉरी अकस्मातमध्ये दाखल आहे. त्याची काही प्र शवविच्छेदन वगैरे झालेलं आहे. त्यामध्ये काही डॉक्टरांचे प्राथमिक मृत्यूच्या कारणाबाबत माहिती मिळालेली आहे. त्याचे प कागदपत्र उपलब्ध आहेत. त्या घटनेनंतर आम्ही घटनास्थळी भेट देऊन तसेच गावातील स्थानिक नागरिक, नातेवाईक, मयत मुलीची आणि इतर काही मित्रमैत्रिणी यांच्याकडे पण तपास केलेला आहे. त्या तपासामध्ये जी काही माहिती मिळत आहे त्या अनुषंगाने आपण पुढे तपास करत आहोत. आणि यामध्ये सखोल तपास असा केला जाईल की मुलीनं मृ आत्महत्या का केली, त्या आत्महत्येला कोण जबाबदार आहे का, आणि जर जो कोणी याच्यामध्ये जबाबदार असेल आणि तिला आत्महत्येस कोणी प्रवृत्त केलं असेल त्याबाबत आपण जे तपासात निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपण त्या दोषी संबंधित कोणी आढळून आलं दोषी तर त्याबाबत आपण गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करणार आहे. याबाबत आपल्याला जे काही तांत्रिक माहिती उपलब्ध करणं गरजेचं आहे ती सुद्धा आपण तांत्रिक माहिती उपलब्ध करत आहे. आणि अन्य कोणी या घटनेच्या अनुषंगाने जरी कोणी संशयित व्यक्ती किंवा अन्य कोणी जरी आपल्या साक्षीदारांना किंवा पीडितेच्या सॉरी मयत मुलीच्या नातेवाईकांना वगैरे कोणी जरी दबाव टाकत असेल किंवा धमकी देत असेल त्याबाबत सुद्धा त्यांनी संबंधितांनी आम्हाला पोलीस स्टेशनला येऊन संपर्क करून किंवा डायल एकशे बाराच्या माध्यमातून किंवा माझ्या पार्स पर्सनल व्हॉट्सअपवर सुद्धा नव्याण्णव बावीस त्रेचाळीस पंचवीस सतरा या नंबरवर सुद्धा जरी संपर्क साधून जरी मला माहिती दिली तर त्याबाबत सुद्धा आपण कायदेशीर कारवाई करू. पण नागरिकांना माझी एक या माध्यमातून एक आव्हान आहे की आपण कुठलंही यामध्ये विन निरर्थक चर्चा किंवा हे न करता एक संयमानं सगळ्यांनी एकत्र बसून जे काही घडलेलं आहे त्याबाबत तुम्ही सगळ्यांनी सलोखा ठेवून पुढं माहिती द्या. पोलीस प्रशासनाला मदत करून तुम्ही जर माहिती दिली तर त्याबाबत आपण माहितीच्या आधारे पुढे तपासामध्ये अंतिम ठिकाणी पोहोचू शकतो.